नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शिवसेना जिल्हा संघटक निलेश काळभोर यांच्याकडून पूरबाधित कुटुंबियांसाठी अन्नदान वाटप. 2 दिवसांच्या मुसळधार पावसामुळे पूर्व हवेली तालुक्यातील लोणी काळभोर परिसरात पूरस्थिती भीषण झाली होती. पुणे सोलापूर महामार्ग नदीसारखा वाहत होता. कदम वाकवस्ती परिसरात रस्त्यावरून पाणी वाहत असल्याचे चित्र होते, तर घोरपडे वस्ती व इंदिरानगर भागातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले. या संकटसमयी शिवसेना जिल्हा संघटक निलेश काळभोर यांनी बाधित कुटुंबांसाठी अन्नदानाची व्यवस्था केली. कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील सुमारे 100 कुटुंबांना नाश्ता, दुपारचे जेवण व रात्रीचे भोजन पुरवण्यात आले. या उपक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रशांतदादा काळभोर व लोणी काळभोरचे विद्यमान सरपंच राहुल काळभोर यांनीही उपस्थिती दर्शवली. निलेश काळभोर म्हणाले, निसर्गाने केलेल्या नुकसानीचे पंचनामे महसूल विभागाने तातडीने करावेत व बाधित कुटुंबांना शासनाकडून मदत मिळावी. तसेच अशा परिस्थिती वारंवार का निर्माण होते याची चौकशी करून उपाययोजना करणे गरजेचे आहे. दरम्यान लोणी काळभोरप्रमाणेच कुंजीरवाडी आणि थेऊर फाटा परिसरातही महामार्गावर पावसाचे पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली होती. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.